दोन ऑक्टोबरला लंडनच्या भारतीय दूतनिवासाबाहेर खलिस्तान्यांनी आंदोलन केलं असता त्यावेळी होणाऱ्या तिरंग्याचा अवमान थांबवणारा राष्ट्रभक्त सत्यम सुराणा, ॲडव्होकेट सत्यम सुराणा आत्ता आपल्यासोबत आहे. सत्यम, एक असं राष्ट्रभक्तीचं उत्कट प्रतीक जे आहे ते तुझ्या त्या कृतीतून जाणवलं. काय सांगशील, पहिल्यांदा ज्यावेळी तू हे सगळं करत होतास त्यावेळचा तो थरार कसा होता?
नाही, नक्कीच त्यावेळेला जी काही घटना घडली ती मी त्यावेळेलाही जे प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली होती त्यावेळेला सांगितलं होतं की हे एक इन्स्टंट ही आतून आलेली ही एक प्रतिक्रिया होती माझ्याकडून आणि फार स्वाभाविकपणे आणि फार प्राकृतिकपणे जी माझ्या मनानं जे मला सांगितलं ते मी केलं.
या सगळ्या तू मगाशी भाषणामध्ये बोलतानाही सांगितलंस की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की जे नाव घेतल्यानंतर आपसुकच एक प्रेरणा किंवा शक्ती मिळते. मात्र हे सगळं करत असताना, खलिस्तान्यांसोबत जात असताना मनामध्ये भीती होती?
नाही, भीती तर नक्की मनामध्ये काहीच नव्हती. ज्या वेळेला ही कृती केली त्यावेळेला मनामध्ये फक्त एकच विचार होता, एकच लक्ष होतं की माझा तिरंगा आहे, मला तो वाचवायचा आहे आणि त्याच्यासाठी इतर कुठलाही विचार त्यावेळेला मनात आला नव्हता. भीती तर मुळीच नाही.
आज तू लॉचं शिक्षण देखील घेतलेलं आहेस, आज तुझा सत्कार देखील झाला या ठिकाणी. आता पुढचं तुझं व्हिजन कसं आहे?
पुढचं विजन असंच आहे, छत्रपतींचे संस्कार आपल्याला आहे, देव देश व धर्मकार्यासाठी कायम ही वाटचाल पुढेच अशीच चालू ठेवायची आहे. मग कुठल्याही मार्गाने असू दे, ते शेवटी देवाची सेवा, देशाची सेवा आणि धर्माची सेवा ही कुठल्या ना कुठल्या मार्गातून कायम करत राहायची मनातली इच्छा आहे आणि त्याच पद्धतीने ही वाटचाल सतत चालू राहील.
अभाविप आणि राष्ट्रसंघाच्या बाबतचा उल्लेख देखील तू मागाशी भाषणामध्ये बोलताना केलास, तर ही सगळी जडणघडण कशी झाली आहे?
ही सगळी जडणघडण अभाविप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघांच्या विचारांमुळेच झालेली आहे. आज जी काही नाव लोकांना माझं कळतं आहे, सत्यम सुराणा हा बाबा खलिस्तान्यांकडून झेंडा वाचवणार आहे, तर त्या पूर्ण कृतीच्या मागचं कारण हे अभाविप आणि संघाचे संस्कार आणि संघाचा विचार आणि संघ परिवारातला सहभाग या तीन गोष्टींमुळातच मी जे काही आहे ते घडलो आहे. माझं मन, माझी काया, माझे वचन हे कायम संघाच्या प्रतीच, संघाच्या विचारांनीच प्रेरित राहिलेले आहेत आणि विद्यार्थी परिषदेचे संस्कार आहेत, विद्यार्थी परिषदेने घडवलेले हे धाडस आहे ज्याच्यामुळं आज मी जे काही आहे ते बघतोय.
एकंदरीतच ॲडव्होकेट सत्यम सुराणा की ज्याने केलेल्या ज्या कृतीचाही प्रत्येक भारतीय म्हणून आपल्या सर्वांना अभिमान आहे. धन्यवाद सत्यम, तू TOP NEWS MARATHI बोललास. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हुँ?
Manikchand Oxyrich, proudly Indian.